गरबा व दांडिया रसिकांचं ठाण्यातील सर्वात प्रसिद्ध आणि आवडतं ठिकाण म्हणजे संकल्प प्रतिष्ठानचा संकल्प दांडिया उत्सव. हा उत्सव संपूर्ण महाराष्ट्रभर प्रसिद्ध आहे. संकल्प प्रतिष्ठान म्हणजे उत्सव आणि परंपरा जपणारे एक अनोखे नाते. संकल्प प्रतिष्ठानतर्फे विविध सण उत्सव हे समाजातील घटकांना एकत्रित आणून गुण्या गोविंदाने साजरे केले जात आहेत. माजी आमदार, शिवसेना उपनेते रवींद्र फाटक यांच्या वतीनं आयोजित आपला दांडिया संकल्प दांडियाचा आठवा दिवस आनंदात, जल्लोषात आणि उत्साहात संपन्न झाला. यावेळी दांडिया रसिकांनी संकल्प दांडियामध्ये दांडियाचा आनंद घेतलाय. यावेळी लहानांपासून ज्येष्ठांपर्यंत अनेक नागरिक सहभागी झाले होते. संकल्प प्रतिष्ठान आयोजित संकल्प दांडिया दोन हजार पंचवीस यांचं यंदा विसावं वर्ष असून दांडियाच्या आठव्या दिवशी भर पावसात दांडिया रसिकांनी आनंद लुटला. यावेळी कार्यक्रम प्रसंगी घरत गणपती मराठी सिनेमातील हिंदी अभिनेत्री निकिता दत्ता, मनाचे श्लोक सिनेमातील अभिनेत्री मृण्मयी देशपांडे, उंटावरचे शहाणे सिनेमातील विजय पाटकर, जयवंत वाडकर, मीरा जोशी, प्राजक्ता हनमघर, निधी पाटील, दिग्दर्शक शुभम, तर लास्ट ऑफ खांदा सिनेमातील निर्माता प्रदीप जाधव, दिग्दर्शक विनोद परुळेकर, शर्वेश बेटकर, निखिल बने, जुईली टिमकर, मंदार मांडवकर याचबरोबर अभिनेता प्रणव रावराणे व अमृता रावराणे यांच्या उपस्थितीत संकल्प दांडिया जल्लोषात संपन्न झाला. तसेच सदर रासगरब्यानंतर उपस्थित मान्यवरांच्या शुभ हस्ते व रवींद्र फाटक यांच्या मार्गदर्शनाखाली विजेत्या स्पर्धकांना पारितोषिक देऊन सन्मानित करण्यात आले. यावेळी माजी नगरसेविका जयश्री फाटक, माजी नगरसेविका नम्रता फाटक व इतर मान्यवर, पदाधिकारी व नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते.